सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच मुसळधार तर काही भागामध्ये अतिमुसळधार सुद्धा पाऊस झालेला आहे आणि काही भागात ढगफुटी सुद्धा झालेली आहे.
हो हो.
काल संध्याकाळी म्हणजेच 28 तारखेला. तर सर, आजपासून पुढची कंडिशन काय राहणार समजा आता?
नक्कीच. सध्या सकाळपासून मराठवाड्यात जो काही पावसाचा जोर वाढलेला आहे तो दुपारी 2 वाजता, काही ठिकाणी 3 वाजता तो कमी होऊन जाईल.
हो हो.
म्हणजे 12-1 वाजल्यानंतर पावसाचा जोर असा कमी होईल, पुढे पुढे त्याच्या लाईन सरकत जाईल.
हां हां.
पण महाराष्ट्राच्या परिस्थितीमध्ये एक थोडासा बदल होणार आहे. त्या बदलची पूर्वकल्पना तुमच्या रेकॉर्डिंगमध्ये मी आधीच दिलेली आहे की लक्ष्मी आल्या की पाऊस थोडा 2-3 दिवस थोडा जोर कमी करणार आहे आणि लक्ष्म्यांचं आगमन झालं आणि परत निरोप दिला आपल्या लक्ष्मी मातेला तर लगेच पुन्हा पावसाचा जोर जो आहे तो 2-3 सप्टेंबरला वाढणार आहे.
हो, बरोबर आहे सर. हां हां. हो. हां हां.
म्हणजे गणेश उत्सवात पाऊस हा 100% 10 दिवस आहे, पण याच्यामध्ये कधी कधी जास्त तर कधी कधी 2-3 दिवस कमी.
हं. हां.
सुरुवातीचे 3 दिवस आतापर्यंत जास्त राहिला आहे. पुढच्या 31 पासून 30, 31 आणि 1 सप्टेंबर पर्यंत पावसाचा जोर कमी होणार आहे.
हां हां. हां.
2 सप्टेंबरपासून संध्याकाळच्या वेळेला वाढेल.
हो. हं.
तर अशी परिस्थिती मराठवाडा, विदर्भ, खानदेशची आहे.
हो.
पण आजचं जर बघितलं आपण तर आज दुपारनंतर नांदेडमध्ये थोडं सूर्यदर्शन होईल 4-5 वाजेपर्यंत.
हं. हां.
परभणीमध्ये होईल, जालन्यातल्या दक्षिण भागामध्ये होईल, बीडमध्ये सुद्धा काही काही ठिकाणी होईल, खानदेशमध्ये पण होईल.
हां.
पण आज सुद्धा खानदेशला रात्रीच्या वेळेला मेघगर्जनेसह पाऊस धुळ्याच्या उत्तर भागामध्ये, जळगावमध्ये काही ठिकाणी, इकडे कन्नड सिल्लोडच्या भागामध्ये, नाशिक क्षेत्रामध्ये काही ठिकाणी, हिंगोलीमध्ये पण आहे, तुमच्या वाशिममध्ये पण आहे, मेघगर्जनेचा पाऊस असेल.
हं. हां हां.
तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अंदाज सगळ्यांना समजला आहे की राज्यामध्ये आता गणेशोत्सव पर्यंत पाऊस आहेच, मध्ये 2-3 काळ थोडा गॅप देईल, कमी प्रमाणात राहील.
बरोबर आहे.
पण अलर्ट आहे, त्याच्यामध्ये ढगफुटीचे संकेत आहेत. सर्वदूर काही घटना घडत नसतात, पण काळजी घ्या जनावरांची आपली सुद्धा. तर विषय असा आहे की शेतकऱ्यांना आता काही जणांना बघितलं आपण तर आपण पहिल्यापासून आपला तो शब्द होता जितकं तरसवणार तितकं बरसणार.
हं. हो.
पण सगळ्यात मोठा शब्द आपण हा वापरला होता की 70% महाराष्ट्राला ओला दुष्काळ आहे, ज्यांना पाऊस कमी तो शेतकरी यंदा सुखी राहणार आहे. पण ज्यांना पाऊस कमी आहे त्यांना पाण्याचं हाव आहे सध्या अजून की विहिरीला पाणी नाही, रब्बीचं कसं होणार.
बरोबर.
तर तुम्हाला मी शब्द देतोय की 10 ऑक्टोबर पर्यंत महाराष्ट्रातला पाऊस हा जाणार नाहीये.
बरोबर.
लक्षात घ्या, 10 जाणार नाहीये.
10 ऑक्टोबर पर्यंत. हं, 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 हं.
परतीचा पाऊस हा सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून वाऱ्यामध्ये बदल होणार आहे, तो तिथून पुढे निघायला सुरुवात होईल.
हां.
पण तिथून पुढे निघाल्याच्या नंतर त्याला खोळंबे आहेत, अडथळे आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ज्यावेळेस तुम्ही 5 सप्टेंबर 5 मार्च 2025 जर व्हिडिओ पाहिला असला माझा परतीचा रिपोर्ट त्यामध्ये होता, मान्सूनची कसं परिस्थिती आहे बघितलं तर तेलंगणा मार्गे मान्सून येतोय हा, छत्तीसगड मार्गे मान्सून येतोय हा. त्या मान्सूनचे पडसाद मराठवाड्याला, विदर्भाला ओल्या दुष्काळाकडे खेचून जात आहेत.
पण भीती एवढी व्यक्त करतोय की ह्या वर्षी शेतकऱ्यांना ओल्या दुष्काळासाठी जसं आता मराठा आरक्षणासाठी मराठा वर्ग संघर्ष करतोय तसा शेतकरी वर्गाला संघर्ष करणं गरजेचं पडणार आहे. अन्यथा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या संसाराचं वाटोळं ह्या मुसळधार पावसाने झालेलं आहे.
हो, बरोबर आहे.
आणि प्रत्येक वेळेस मी तो शब्द वापरतो की ज्यांना पाऊस कमी तोच शेतकरी सुखी आहे, तो शेतकरी सुखी राहणार आहे. कारण त्याचं असं आहे की यांना विहिरीला पाणी येऊन विहिरी यांच्या पण उलथणार आहेत परतीच्या पावसामध्ये, पण तो पाऊस त्यांना पोषक झाला ना.
हो. हं.
ज्यावेळेस पाणी रब्बीसाठी पाहिजे त्यावेळेसच त्यांना तो पाणी येणार आहे सप्टेंबर महिन्यामध्ये शेवटच्या 2 आठवड्यामध्ये.
बरोबर आहे.
पण तोपर्यंत या शेतकऱ्यांची नासाडी होत नाही ना.
बरोबर आहे.
आज आपले मराठवाड्यातले माल भरपूर चांगले आहेत, पण त्यातले काही दोन एकर, कोणाचं 5 एकर, काही चिबडे रान तर ते गेलेच पूर्ण. त्या शेतकऱ्यांनी काय करायचे?
हो. हो.
आणि आता पावसाबद्दल थोडंसं बोलतोच मी अजूनही. ही 3 दिवस तुम्हाला थोडा गॅप मिळतोय खानदेश वगैरे याच्यामध्ये गणेश उत्सवातल्या मुलांनी आपल्या पंक्ती वगैरे नियोजन करा. परत लक्ष्मी उठून गेल्या की परत पाऊस हा वाढणार आहे, त्यामध्येही नियोजन करायला वेळ मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला जोडले जाऊ, चॅनलशी जोडले जा, Sachin thakare सरांच्या किंवा माझ्यासुद्धा.
हो.
पण पाऊस हा राज्यामध्ये गणेश उठेपर्यंत आहे.
बरोबर.
गणेश उत्सवामध्ये 100% पाऊस हा अडकलेला आहे. फक्त 3 दिवस ह्या गॅप मिळतोय आपल्याला. काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
हं. सर, हा जो पाऊस आहे, हा पाऊस सकाळपासून सुरू आहे आमच्या भागामध्ये आणि झडी स्वरूपाचा आहे. तर सर, हे पाऊस झडी स्वरूपाचा किती दिवस राहणार समजा, का आजच्या दिवसच आहे?
नाही, ते झडीसारखं म्हणता येत नाही. काही ठिकाणी याच टायमिंगला तुमच्या तालुक्यामध्ये मुसळधार पण झालेला आहे आणि झडीसारखा पाऊस हा राहिलेला तो खूप किचकट असतो, पिकांसाठी हानिकारक असतो.
हो, हो.
हा पाऊस उद्यापासून थोडा कमी व्हायला आहे, 30 तारखेपासून.
हो, बरोबर आहे. हो, हो.
31ला आणखीन थोडा कमी होईल, 1ला पण कमी होईल. याच्यामध्ये फवारणीचं नियोजन वगैरे करून घ्या.
हां, हां.
थोडंफार कोणाची ड्रिचिंग राहिली असेल हळदी उत्पादनाची ती पण करून घ्या. याच्यामध्ये ती वाया जाणार नाही, लागू होईल. कोणाला खत टाकायचं असलं तर 31 तारीख पोषक आहे, त्यामध्ये 2 दिवसात खत विरघळून जाईल. अशा प्रकारचं नियोजन सांगतोय सगळ्यांना, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भ.
हां, हां. हां. मग सर, हा पाऊस परतीचा आहे का कसं म्हणजे आपला हेच चालू आहे मग?
नाही, हा परतीचा नाही आहे. काय माहिती आहे का, हाच गैरसमज होता आपल्याला सगळ्यांना की मुसळधार पडलाय, पूर्वेकडनं आला.
हो.
हा परतीचा पाऊस नाही. हे बंगालच्या उपसागरात होणारे लो प्रेशर्स आहेत. हे एका पाठोपाठ एका पाठोपाठ प्रत्येक आठवड्याला होतात. त्याचा पाऊस एक आठवड्याभर राहतोय, 4 दिवस राहतोय, 6 दिवस राहतोय. पण हे पाऊस 10 ऑक्टोबरपर्यंतची भीती आहे. आता हा पाऊस 7 तारखेपर्यंत चालणार आहे, 6 ते 7 तारखेपर्यंत, कुठे कमी तर कुठे जास्त.
बरोबर आहे. हां, हां.
पण यानंतर 5-6 दिवसाचा गॅप मिळाला की लगेच पुढचा टप्पा यायला लागला ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
यंदा मी तुम्हाला तुमच्याकडे पण रिपोर्ट दिलेला आहे, तो व्हिडिओ खूप जुना आहे, 5-6 महिन्यापूर्वीचा, तो पण चेक करा एकदा.
हो. बरोबर.
शेतकऱ्यांना फक्त एक विनंती आहे की लॉंग टर्म अंदाजासाठी मी खूप सक्षमपणे राहिलेलो आतापर्यंत.
हो, हो. ते तर आहेच सर.
आणि वारंवार तुम्ही म्हणता आमच्याकडे थेंब नाही, अहो तुम्ही लय सुखी आहे. तुम्हाला परतीचा पाऊस नाही झाला तर अक्षरशः माझ्या जिथे जिथे मी अंदाज दिले ते चॅनल तुम्ही अनफॉलो करून ठेवा जर नाही झाला तर.
बरोबर आहे.
पण तुम्हाला तो होणारच हा शब्द प्रयोगशाळेअंतर्गत देतोय मी.
बरोबर आहे. हो, हो. आणि तुम्ही यापूर्वी असे दूरचे जे अंदाज दिले ते 100% खरेच ठरलेले आहे सर. म्हणजे आतापर्यंत मी तुमचे दूरचे अंदाज फेल गेलेले नाही.
तेच ना, दूरचे पण नाही गेले आणि जवळचे पण नाही गेले, पण शेतकऱ्यांना दम नाही.
हो, बरोबर आहे.
मी माझा जो शब्द आहे 60-70% महाराष्ट्रातला मराठवाडा आणि विदर्भ हा 100% ओल्या दुष्काळाकडे आहे.
हो.
पण एक महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे खामगाव सारख्या ठिकाणी, शेवगाव सारख्या ठिकाणी पाऊस कमी. अहो तुम्हाला सुद्धा परतीचा पाऊस खूप भयंकर आहे. तुमचे माल सध्या विहिरीच्या पाण्याचा तुमचा प्रश्न जो तो मिटणारच आहे.
बरोबर.
यंदा ला निनाची कंडिशन जरी असली तरी अनेक मोठे मोठे मुद्दे याच्यामध्ये उपस्थित होतात. बंगालच्या उपसागरातले प्रेशर, परत MJO आहे, IOD positive सुद्धा होणार आहे पुढील महिन्यामध्ये. अशा सगळ्या मोठ्या मुद्द्यावरती हात घातलेला आहे मी.
हं. बरोबर आहे, बरोबर.
त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. परतीचा पाऊस अजूनही आहे. आणि सध्या जर बघितलं ना आपण तर परतीचा पाऊस तितका भयंकर आला ना तर आज ज्या शेतकऱ्यांना पिकं सडताना पाहतोय सध्याच्या चिंतेमध्ये आहे.
हं.
अनेक शेतकरी त्रस्त आहेत, कर्जबाजारी आहेत, त्या शेतकऱ्यांना दिलासा देणं गरजेचं आहे. पण तुमच्यामुळे हे शब्द वापरावे लागले की आमच्याकडे थेंब नाही म्हणतात तुम्ही. तुमचा थेंब नाही, तुमच्याकडे लय आरमन होणार आहे, फक्त चिंता करू नका.
बरोबर आहे. बरोबर आहे सर.
चालेल दादा, जय शिवराय.
तर सर काही शेतकरी मित्रांनी समजा आपल्या जे चॅनलला जुटून शेतकरी आहेत, तर त्यांनी आवर्जून 4 ते 5 मित्रांनी कमेंट करायला पाहिजे की तुमचा महत्त्वाचा काय प्रश्न आहे. तर आपण संध्याकाळच्या 7 वाजताच्या व्हिडिओमध्ये नक्कीच घेऊया सर. तर तोपर्यंत जय शिवराय आणि धन्यवाद सर.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
हो.